थंडी खूपच जास्त वाटते, तुम्हाला दोन तीन चादर घ्यायची इच्छा होते. आपल्याला डेंग्यूमुळे कावीळ पण होऊ शकते. एडिस किंवा एनोफिलिसचे मस्किटो जन्म घेतात आणि ते माणसाला बाईट करतात, ज्याच्यामुळे आपल्याला डेंग्यू किंवा malaria होऊ शकतो. नमस्कार, मी doctor Urvi Maheshwari, consulting physician, Zynova Shalby hospital, Ghatkopar, मुंबईमध्ये प्रॅक्टिस करते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आता पावसाळ्याचे दिवस आहे. पाऊस कोणाला पसंत नाही, पण तरीही या पावसात दुसरे खूप आजार पण आपल्यासोबत ते घेऊन येतात आणि सगळ्यात जास्त मोठा आजार आहे सध्या डेंग्यू किंवा malaria चा. आता जर तुम्हाला ताप आहे, खूप जास्त थंडी वाजते, डोकं दुखते, चक्कर येते, दम लागते, हातपाय दुखतात, घडल्यासारखं वाटते, तर त्याचे एक लक्षण ह्याचं पण होऊ शकते की तुम्हाला टायफॉइड किंवा डेंग्यू किंवा malaria आहे. आता आपल्याला कसं कळणार की आपल्याला काय आजार आहे? जर दोन असू शकते. थंडी खूपच जास्त वाटते, तुम्हाला दोन तीन चादर घ्यायची इच्छा होते, खूपच डोकं दुखते, पोटात दुखते, उलटी होते, कंटाळा येणं, चिडचिड होणं, थकवा खूपच वाटणं, तर हे जास्त तर डेंग्यूच्या आजार किंवा malaria च्या आजारमुळे होऊ शकते. कधीतरी डोळे पिवळे दिसू शकते, कधीतरी रक्त वगैरे लाल लाल चट्टे शरीरात येतात, खाज येते किंवा दम लागू शकते, लघवी लाल होते. ते सगळं पण ज्यावेळी ॲडव्हान्स्ड डेंग्यू किंवा malaria असतो तर याच्यामुळे पण होऊ शकते. आता आपल्याला डेंग्यू की malaria कसं होतोय? या पावसाळ्यात जसं पाणी जमा होते आणि ह्याच पाण्यात एडिस किंवा एनोफिलिसचे मस्किटो जन्म घेतात आणि ते माणसाला बाईट करतात, ज्याच्यामुळे आपल्याला डेंग्यू किंवा malaria होऊ शकतो. आणि जर असा माणूसचा कॉन्टॅक्ट आपल्यासोबत होतो, जर कोणताही मच्छर त्यांना चावून आपल्याला चावतात, म्हणून ते डेंग्यू किंवा malaria आपल्याला स्प्रेड होते. तर जर तुम्हाला डाऊट वाटते की आपण जिथे राहतात तिथे मच्छर खूप आहे, की आजूबाजू पाणी खूप जमा होते आणि आपल्याला जर खूप जास्त ताप आला आहे तर रिपोर्ट करून घ्यायचे. आता तुम्ही विचार करणार की काय काय रिपोर्ट करायचे. सगळ्यात पहिलं असते एक C B C, complete blood count, ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती पडते की हिमोग्लोबिन किती आहे, डब्ल्यू बी सी इन्फेक्शनचे कण किती आहे आणि तिसरं खूपच महत्वाचं आहे ते प्लेटलेट.
जे रेड सेल्स किंवा सफेद पेशी जे म्हणतात ते डेंग्यू आणि malaria मध्ये कमी होतात. तर जर आपल्याला फक्त malaria आहे तर तुमचे डब्ल्यू बी सी नॉर्मल राहणार, हिमोग्लोबिनला काही फरक पडणार नाही आणि प्लेटलेट्स कमी होणार. सोबत P S for M P म्हणजे आपली जी पेरिफेरल स्मिअर असते त्याच्यामध्ये जे malaria चे पॅरासाइट आहे ते आपल्याला दिसतात. जर आपल्याला डेंग्यू झाला आहे तर त्याच्यामध्ये सुरुवातीला हिमोग्लोबिन जास्त दिसते, डब्ल्यू बी सी कमी प्रमाणात होते आणि सगळ्यात इम्पॉर्टंट जे असतो ते प्लेटलेट्स खूप जास्त कमी होते. सुरुवातीला जर आपल्याला डेंग्यू आहे तर खूप जास्त ताप येतो, त्यावेळी प्लेटलेट्स नॉर्मल असू शकतात कारण ते डेंग्यूचे स्टेजेस असतात. एक ज्याच्यामध्ये फक्त dengue N S one positive येऊ शकतो, त्याच्यामध्ये प्लेटलेट्स नॉर्मल राहतात. दोन तीन दिवसाच्या नंतर ते एन एस वन अँटीजेन ते निगेटिव्ह होऊन जातात आणि बॉडीमध्ये अँटीबॉडीज डेव्हलप होते. ज्यावेळी दोन टाईपचे अँटीबॉडीज असतात, पहिलं I G M antibodies आणि दुसरं I G G antibodies. तर एन एस वन निगेटिव्ह झाल्यानंतर I G M antibodies वाढतात, त्यावेळी आपले प्लेटलेट्स कमी व्हायचे चालू होतात. आता कोणाचे प्लेटलेट्स किती कमी होणार ते आपण सांगू शकत नाही, ते आपली इम्युनिटीवर निर्भर करतात. पण शरीराला नवीन प्लेटलेट बनवायला तीन दिवस लागतात. म्हणून जोपर्यंत आपल्याला भरपूर ताप आहे आणि प्लेटलेट आपले नॉर्मल आहे त्यावेळी आपल्याला खूप त्रास होतो आणि आपण हॉस्पिटलाइज होतो. पण ज्यावेळी ताप कमी होऊन जातो आणि डेंग्यू आहे तर प्लेटलेट्स कमी व्हायचे चालू होतात. दोन तीन दिवसाच्या नंतर I G M पण निगेटिव्ह होऊन जातो आणि I G G positive येतो. त्याच्यामध्ये जर तुम्ही I G जी फेजमध्ये आहात म्हणून आता प्लेटलेट्स वाढायचे चालू होणार. पण कधीतरी डेंग्यू एवढं सिंपल नसते. आपल्याला डेंग्यूमुळे कावीळ पण होऊ शकते, कधीतरी फुफ्फुसामध्ये पाणी भरणं, कधी किडनीच्या डॅमेज होणं ते पण होऊ शकतो. फुफ्फुसामध्ये पाणी भरणं म्हणून त्याला आपण ए आर डी एस म्हणतात, ज्याच्यामध्ये आपल्याला व्हेंटिलेटरची पण गरज होऊ शकते. कधीतरी किडनीला डॅमेज होऊन लघवी एकदम थांबून जाते, किडनीला डॅमेज होऊन जाते आणि त्या कंडिशनमध्ये आपल्याला डायलिसिसची पण गरज पडते. malaria मध्ये आपल्याला ज्या दिवशी ताप येतो त्याच दिवशी की दुसऱ्या दिवशीच ताप असतानाच आपले प्लेटलेट्स कमी व्हायचे चालू होतात आणि ते आता आपण जास्त कॉम्प्लिकेटेड malaria बघत नाही, पण तरीही कधीतरी malaria मेंदूमध्ये जाऊन फीट वगैरे पण करू शकते, ज्याला आपण सेरिब्रल malaria म्हणतात.
तसंच लंग्समध्ये पण पाणी भरून ए आर डी एस होऊ शकतो किंवा किडनीमध्ये डॅमेज होऊन किडनी फेल पण करू शकतो आणि डायलिसिसची गरज होऊ शकते. म्हणून मी सगळ्यांना हे सांगणार की जर या सीझनमध्ये आपल्याला ताप आहे की आपले घरचे कोणी नातेवाईकांना असं काही पण सिम्पटम्स आहे तर आपल्याला डॉक्टरांना दाखवायचं, ट्रीटमेंट करून घ्यायची, रिपोर्ट्स टायमावर करून घ्यायचं आणि गरज आहे तर हॉस्पिटलमध्ये टायमावर ऍडमिट होऊन फटाफट ट्रीटमेंट करून घ्यायची. पण त्याच्यापेक्षा इम्पॉर्टंट आहे की आपण स्वतःला प्रोटेक्ट कसं करायचं. आता मच्छरदानीचा वापर करा की मस्किटो बाईट न होणं ते जास्त इम्पॉर्टंट आहे. पाणी कुठेही सांडून नको ठेवा. तुम्हाला वाटते की पाणी आहे तर तिथे गंबुजिया म्हणून फिश तुम्ही टाकू शकता, लाईक लेक्स, पॉन्ड्स. तर ते फिशेस डेंग्यू आणि malaria चे मच्छरांचे अंडे खाऊन टाकतात, मारून टाकतात त्यांना आणि आपल्याला प्रोटेक्ट करतात. रात्री बाहेर जाताना स्पेशली गार्डनमध्ये की जिथे पाणी वगैरे आहे तिथे पूर्ण कपडे घालून जायचं. तुम्ही घरी मस्किटो कॉईल, मच्छरदानी, बेगॉन मॉर्टिन स्प्रेचा वापर करू शकता किंवा बाहेर जाताना ओडोमसची क्रीम पण लावू शकता. तर ह्या पावसाळ्यात मी सगळ्यांना सांगणार की स्वतःची काळजी घ्या, साइन्स अँड सिम्पटम्स ओळखा, ताबडतोब डॉक्टरकडे जाऊन ट्रीटमेंट करा आणि त्याच्यापेक्षा स्वतःला आणि आजूबाजूचे लोकांना पण याच्यामधून प्रिव्हेंट करा. धन्यवाद.